नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. तर आजच्या भागामध्ये आपण थोडंसं वास्तुशास्त्राबद्दल एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे जी माझ्या वाचनामध्ये आली आहे. आता बघा की बरेच जण आपण कुठे शहरात राहते किंवा स्वतःचं घर असेल किंवा अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर सगळ्याच गोष्टी ह्या वास्तुशास्त्रानुसार घडून येणं हे तेवढंसं शक्य होत नाही. कुठे ना कुठे आपल्याला काही ना काहीतरी ॲडजस्टमेंट ही करावी लागते. प्रत्येक गोष्ट वास्तुशास्त्रानुसार त्या त्या दिशेला येणं हेही पॉसिबल होत नाही. पण त्यातल्या त्यात जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत जसं की ईशान्य कोपरा, त्या दिशेला आपल्याला देवघर आलं पाहिजे किंवा आग्नेय दिशेला आपल्याला आपलं किचन आलं पाहिजे, म्हणजे तिथे आपल्याला आपला गॅस ठेवता येईल. अशा काही गोष्टी आहेत ज्या एकदम महत्त्वाच्या आहेत आणि त्या आपल्याला कराव्याच लागतात. तर ह्या गोष्टी जरी तुमच्या पॉसिबल नाही झाल्या, म्हणजे किचन तुमचं आग्नेयला नाही आलं, ईशान्य कोपरा तुमच्या घरामध्ये नसेलच किंवा त्या दिशेला काहीतरी असे वेगळंच बांधकाम असेल किंवा जड वस्तू ठेवण्यात आली असेल, तर अशा वेळी आपल्याला त्यावर उपायसुद्धा असतात आणि ते उपाययोजना आपण करू शकतो. म्हणजे तेवढासा फरक पडत नाही, पण काही प्रमाणामध्ये त्या त्यामुळे होणारा जो त्रास आहे तो कमी होतो. म्हणून निदान उपाय तरी आपण केले पाहिजे. तर त्याच बाबतीतला एक महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगते आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की ईशान्य कोपराच त्या घरा त्यांच्या घरामध्ये नाही किंवा ईशान्य कोपऱ्याला ईशान्य कोपरा कट झालेला आहे, की अशा वेळी काय करायचं. ईशान्य कोपरा जर तुमचा तिथे देवघर नसेल तर तिथे काय उपाय आपण करू शकतो, तर त्याच बाबतीत आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, घरामध्ये काय होते की कारण नसताना बरीचशी माणसं घरातली चिडचिड करतात. त्यामुळे काय होतं की सगळ्यांचीच मनस्थिती खराब होते, घरात शांतता राहत नाही. मग ते कुठलंही कारण असो. बऱ्याच ठिकाणी असे लग्नावरून सुद्धा वाद होतात की लव्ह मॅरेज असेल किंवा पळून जाण्याचे प्रकार असतील ते एखाद्या घरामध्ये जास्त वाढ वाढतात किंवा अशा प्रकारच्या काहीतरी अडचणी येतात की त्यामुळे घरातल्यांना प्रचंड त्रास होतो आणि कारण नसताना घरामध्ये चिडचिड होते आणि सगळ्यांची मनस्थिती एकूणच खराब होते, घरात शांततेचं वातावरण राहत नाही. कुठलाही कारण म्हणजे कारण लागतच नाही अशा गोष्टींना, त्यामुळे घरातलं वातावरण हे दूषित होते. आणि दुसरी गोष्ट की आपण म्हणतो ना की खाली दिमाग शैतान का घर, तर त्याच प्रकारे घरातील लोकांना अशी वेळी काही ना काही उद्योग सुचतात आणि ज्याचा काहीही अर्थ नसतो आणि ज्यामुळे घरामध्ये फक्त आणि फक्त अशांतता येते, चिडचिड होते, एकोपा राहत नाही. तर अशा गोष्टी घडतात जरा जेव्हा तुमचा ईशान्य कोपरा हा व्यवस्थित नसेल आणि जसा पाहिजे तसा नसेल, म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये तुमचं देवघर नसेल, एखादं म्हणजे ईशान्य कोपरा बाधित केव्हा असतो की जेव्हा तुमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ईशान्य दिशेला तुमच्या घराच्या बाथरूम असेल, म्हणजे टॉयलेट बाथरूम असेल किंवा तुमचा जिना हा ईशान्य कोपऱ्याला आला असेल किंवा ईशान्य कोपऱ्याला तुमची अशी एखादी इलेक् इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, वॉशिंग मशीन म्हणा किंवा तुम्ही मोटर वगैरे तिथे फिट केली असेल ईशान्य कोपऱ्यामध्ये, तर अशा वेळी तिथे आपल्याला ईशान्य कोपरा आपला बाधित होतो आणि असे समस्या उद्भवतात. तर याचमुळे की ईशान्य कोपरा बाधित असतो. तर ह्यावेळी काय करायचं, तुम्हाला एक साधा सोपा उपाय आहे. तर अशावेळी तुम्हाला एक सोपा साधा उपाय करता येईल बघा. वास्तुशास्त्रामध्ये सगळ्या चुकांवर उपाय हे आहेत. तर त्यामध्ये काय करायचं, चांदीचा एक छोटासा ग्लास घ्यायचा, त्या ग्लासमध्ये गंगाजल, तुम्हाला शुद्ध गंगाजल भरायचं आहे. जर तुमच्याकडे शुद्ध गंगाजल कुठल्याही पूजा साहित्य जिथे भेटते त्या दुकानावर तुम्हाला मिळून जाईल. नाहीच मिळालं तर शुद्ध गंगाजल पाहिजे असेल तर पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा अवेलेबल आहे होतं बघा. त्या काउंटरवर पोस्ट ऑ कुठल्याही पोस्ट ऑफिसच्या काउंटरवर तुम्हाला गंगोत्रीचं गंगाजल मिळून जाईल. काहीतरी तीस चाळीस रुपये किमतीमध्ये तुम्हाला ते मिळून जाईल. तर ते गंगाजल त्या चांदीच्या ग्लासमध्ये भरायचं, त्यामध्ये एक रुद्राक्ष आणि एक मोती टाकायचा आणि तो ग्लास तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचा. हळूहळू तुम्हाला फरक दिसायला सुरू होईल आणि ह्या ज्या अडचणी आहेत ह्या दूर होतील. आता काही जण म्हणतील की रुद्राक्ष किंवा मोती हे अवेलेबल होऊ शकत नाही किंवा चांदीचा ग्लास ते घेऊ शकत नाही. अशा वेळी तुम्ही काय करू शकता की काचेची बरणी जरी घेतली तुम्ही तरी चालेल. काचेच्या ग्लासमध्ये बरणीमध्ये तुम्हाला गंगाजल भरायचं आहे आणि त्यामध्ये तुळशीपत्र टाकायचं आहे फक्त. रुद्राक्ष किंवा मोती नसेल तरी चालेल, पण तुळशीपत्र टाकायचं आणि ते ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं. यामुळे ईशान्य कोपऱ्यामधल्या ज्या जे बाधित असतो ईशान्य कोपरा किंवा त्या त्या ठिकाणी जर तुमचं टॉयलेट बाथरूम किंवा जिना किंवा मोटर वगैरे फिट असेल तर हे दोष राहत नाही मग ईशान्य कोपऱ्याला. किंवा जर तुम्हाला पॉसिबल असेल तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही देवघर शिफ्ट करा. हा एक उपाय तुम्हाला करता येईल. ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला जड काहीच ठेवायचं नसतं, हा देवघराचेच तो कोपरा असतो फक्त. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो कोपरा तुमचा अगदी स्वच्छ असायला पाहिजे. तिथे कुठलंच अडगडीचं सामान किंवा अस्वच्छता नसावी. नेहमी ते पुसत राहिलं पाहिजे. तसंच पूर्ण घरच आपण स्वच्छ ठेवतो, पण हा कोपरा प्रामुख्याने तुम्हाला स्वच्छ ठेवायचा आहे. कुठलंच अडचणीचं अडगडीचं सामान तिथे ठेवायचं नाही. आणि हा उपाय करून बघा, हळूहळू परिणाम दिसायला सुरुवात होईल. जर तुमचं ईशान्य कोपऱ्यात देवघर नसेल तर ह्या गोष्टी, हा उपाय नक्की करा, तुम्हाला फरक दिसायला सुरुवात होईल. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. shriswamisamarth.